Audio Jungle. Audio Jungle.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पडवळ साहेब, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पडवळ साहेब, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लगाव मी सॉन्ग लगाव. जोरदार टाळ्या आपण वाजवूया. आणि या ठिकाणी पडवळ साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने, मोठ्या जल्लोषाने या ठिकाणी साजरा करत होत असताना, कमॉन डीजे, आमचे गमरे केलं जात आहे. आणि सर्व आमचे कॅमेरामॅन यांना विनंती असेल की आपण या एक सुंदर असा क्षण आपल्या कॅमेरामध्ये कैद करायचा आहे. पडवळ साहेब यांचा आज वाढदिवस. गेल्या कित्येक वर्षापासून ज्याने खरंच या रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये काम करत असताना खूप मोठं असं कामगिरी या ठिकाणी बजावत असताना लाखो लोकांना आपल्या हक्काची घरं देण्याचं जे जे पडवळ साहेब यांनी केलंय, आज खरंच असणारे लाख विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, सीपी दाखवलं की माझ्या सोबत असणारे सर्व सीपी हे फक्त सीपी न राहता पडवळ साहेबांसाठी आपण वाजवूया. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, महिला मंडळांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या संपूर्ण रिअल इस्टेट वेलफेअर असोसिएशनच्या कमिटी आणि मेंबरच्या उपस्थितीमध्ये आजचा हा वाढदिवस या ठिकाणी आपला संपन्न होत असताना केक कटिंगचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आपला होणार आहे. तत्पूर्वी
आज हमारे प्रिय मित्र और एक ऐसे दिलदार व्यक्ति के लिए खड़े हैं, जिन्होंने अपने व्यक्तित्व से, अपने कर्मों से एक नई पटकथा लिखी है. एक ऐसे RSWA की स्थापना का इनको पूरा श्रेय जाता है, जिन्होंने एक ध्येय रखा, एक मुकाम को पाने के लिए अपना सर्वस्व न्यौछावर किया और ऐसी एक पटकथा लिखी, जिसके कारण आज एक नाला सोपारा, वसई विरार और यहाँ तक कि नायगांव से लेके बोईसर तक में एक ऐसा संगठन तैयार किया, जो यहाँ पे रहने वाले जितने भी लोग हैं, उनके सपनों को साकार करने के लिए, उनके साथ किसी भी तरीके की कोई चीटिंग ना हो, उसके लिए इन्होंने RSWA की संरचना की. इसके लिए मैं आपका कोटि कोटि धन्यवाद करता हूं. साथ ही साथ सभी लोग जानते हैं कि इनका एक नया आगाज हो रहा है. मैं चाहता हूं कि इस नए आगाज में हम सब मिलके इस आगाज को एक अंजाम तक पहुंचाएं.
क्योंकि दोस्तों, जीवन में इंसान को एक ऐसे नेतृत्व करने वालों की जरूरत होती है जो आपके लिए संघर्ष करे, आपके लिए काम करे, आपके सपनों को चरितार्थ करे और जो भी भौतिक चीजें रहती हैं यहाँ पे हमको वो मूल सुविधाएं प्रदान करने के लिए सरकार से, सत्ता में बैठे लोगों से, विपक्ष से और उन सबसे लड़के आपके अधिकारों के लिए लड़े और वो आपको चीज दिलाए जिसके लिए सब लोग 100% मेहनत करते हैं। तो हमारे जिगरी दोस्त संजय भाई की आज जन्मतिथि पे हजारों हजारों शुभकामनाएं, मुबारकबाद। और हम चाहते हैं कि ऐसे ही हर साल आपका हजारों साल के बराबर हो और ऐसे ही हम सभी मिलके आपका जन्मदिन मनाते रहें। हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है कि हमारे भी गुरु, जैसे हम बोलते रहे कि RSWA के संस्थापक संजय पडवल जी ही रहे हैं और इन्होंने न जाने कितने लोग
दिवस यावा, वाढदिवस आमच्या
मंडप के पीछे ही, स्टेज के पीछे आयोजन किया गया है।
धन्यवाद मिश्रा साहेब. खरंच आपण खूप चांगलं असं पडवळ साहेबांविषयी आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी आपण खूप चांगलं आणि भरभरून असं बोललात. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे विनीतजी तिवारी साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनाही आम्ही विनंती करेन की आपण आमच्या संजयजी पडवळ साहेब यांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत.
मेरे मित्र और मेरे बड़े भाई संजय पडवल जी को सबसे पहले मैं जन्मदिन की बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ। पडवल जी का एक खासियत है कि ये सफल उद्योजक तो है, पर सफल समाज सेवी भी है। मैं जहाँ तक इनको 7-8 साल से जानता हूँ, इनकी विचारधारा, मेरी विचारधारा थोड़ी अलग हो सकती है, लेकिन मुझे हमेशा प्रोत्साहित किए है कि विनीत, तू अच्छा काम कर रहा है, ऐसे आगे बढ़ते हैं। इसके लिए मैं संजय जी का बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और आपका मार्गदर्शन मेरे जैसे अनेक युवाओं को हमेशा मिलता रहेगा, ऐसी अपेक्षा करता हूँ। और आपके आज जन्मदिन के उपलक्ष्य में भगवान से यही प्रार्थना करूंगा कि आपका हंसमुख चेहरा ऐसे हंसते रहे और हम सबको आपके समाज की जो सेवा है, ऐसा निरंतर चालू रहे। बहुत बहुत धन्यवाद।
राजकीय पक्षातले, विविध संघटनांमधले लोक आहेत आणि ही किमया जेव्हा केव्हा होते, जेव्हा माणूस हा प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा माणूस असतो आणि तो मदतीला धावून जाणारा माणूस म्हणजे आमचे संजयजी पडवळ साहेब. असंख्य लोकांना एकत्र करण्याचं काम आणि प्रत्येकाला काम मिळवून देण्याचं काम पण ज्यांनी केलंय ते आमचे पडवळ साहेब. त्यांना देखील आम्ही विनंती करेन की आपल्या या वाढदिवसानिमित्त आपला जो पुढचा संकल्प असेल तो या ठिकाणी आणि समस्त आपल्याला ज्या मान्यवरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याबद्दल आणि आपला पुढील रिअल इस्टेट असेल किंवा इतरही आपण जे समाजकार्य करताय याविषयी आपण या ठिकाणी थोडक्यात मार्गदर्शन आपण करायचंय.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अखंड हिंदुस्थानचे हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे कुटुंब प्रमुख आणि पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवकांचे प्रेरणास्थान आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणा एक वेगळी गवसणी करणारे तरुणांचे प्रेरणास्थान सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, माझ्या राजकारणातील प्रत्येक वेळोवेळी माझ्या पाठीशी खंबीरपणाने एक वडिलोपार्जित आशीर्वाद म्हणून ज्यांचा लाभला तर सन्मान्य भास्कर शेठजी जाधव साहेब. आणि भाईंदरची खाडी क्रॉस केली की गेली 27 वर्ष ज्या पक्षामध्ये काम करत होतो त्या सर्व आमदार, खासदार आणि सर्व सन्मान्य माझ्या आजी माजी नगरसेवक यांचं सुद्धा मोलाची गेली 27 वर्ष चांगल्या पद्धतीने योगदान दिलं. 27 वर्ष एका पक्षामध्ये एकनिष्ठेने काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्याही सर्वांचे आभार.
हॅलो.
आणि हे सगळं करत असताना गेली 15 ते 20 वर्ष रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये काम करतोय आणि त्याच पद्धतीने रिअल्टर सोशल वेलफेअर असोसिएशनचे सर्व संस्थापक फाउंडर्स सतीश चव्हाणजी असतील, चंद्रकांतजी गुप्ता असतील, हिरणजी पांचाळ असतील, विरार शाखेचे हितेश पाटील असतील, नालासोपारा शहराचे राकेश लालजी, विवेक खैरेजी आणि इथे उपस्थित असलेले माझे मित्र, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, ज्यांनी चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी जेव्हा कुठेही पाय रोवत होती तेव्हा सन्मान्य विद्यमान आमदार राजनजी नाईक साहेबांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी संघटना वाढवण्याचं काम केलं असे माझे मित्र विनीतजी तिवारी आणि ज्यांनी रिअल इस्टेट इंडस्ट्रीमधून स्वतः डेव्हलपर होण्याचं स्वप्न राबवलं असे माझ्या भावाप्रमाणे माझ्यावरती प्रेम करणारे माझे मित्र चंद्रभूषणजी मिश्रा साहेब आणि तमाम या इथे उपस्थित असणारे सर्व रिअल इस्टेट बांधव, आजी माजी शिवसैनिक, महाराष्ट्रातल्या तमाम सर्व रिअल इस्टेट बांधव, आपण सर्व याच्या वाढदिवसाला, आता कार्यक्रम कुठल्या राजकीय पक्षाचा नाही आहे, बाहेर जो बॅनर लावला आहे तो नुकताच साहेब मी आपल्या उद्धव ठाकरे गटामध्ये गेल्या आठवड्यामध्ये सावंत साहेबांच्या उपस्थितीत लोढा पार्कच्या शाखेने पुढाकार घेऊन चांगल्या पद्धतीने माझा पक्षप्रवेश करून घेतला. मला एक तासाभराचं सुद्धा माहिती नव्हती की आज पक्षप्रवेश होणार आहे. सावंत साहेबांचा फोन आला की बाबा, आज आपल्याला पक्षप्रवेश करायचा, तुमची तयारी आहे का? पक्षात तर जायचं आहे, मग तयारीचं काय? बोला, चला निघूया आपण. माझ्या रिअल इस्टेट बांधवांची त्याच ताकदीने उभे होते.
कुठलाही विचार न करता स्वप्नील पाटोळे माझ्यावर आले आणि आम्ही पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश माझा जरी झाला असला तरी एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला सुद्धा राजकारणामध्ये पाय रोवायचे. आपण सगळेजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमात एक वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलात. म्हणजे विचारही नव्हता की अशा पद्धतीची आपण सगळे आपला अमूल्य वेळ घेऊन आजच्या या अभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहाल आणि आजचा कार्यक्रम अशा पद्धतीने वेगळ्या शिखरावरती नेऊन आपण प्रत्येकाने सकाळपासून आतापर्यंत मेहनत घेतलात आणि आजचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने संपन्न करण्यामध्ये रिअल इस्टेट बांधव जेवढे आहेत त्यांचा मी ऋणी आहे आणि कायमस्वरूपी त्यांचा ऋणी राहीन, कारण प्रत्येक वेळोवेळी त्यांनी ज्या ज्या वेळेला आपण हाक मारली त्या त्या वेळेला त्यांनी हाक दिली आहे. माझ्या प्रत्येक प्रसंगामध्ये सर्व मंडळी सहभागी असतात. राहिली गोष्ट, मी राजकारणात जरी गेलो असलो तरी सर्व पक्षांच्या राजकीय लोकांबरोबर आपले तेवढेच जिव्हाळ्याचे संबंध आहेत. कामगार क्षेत्रात शिवस्वराज्य जनरल कामगार युनियनचे माझे मित्र, ज्यांनी ह्या राजकारणामध्ये पाऊल ठेवण्यासाठी ज्यांनी माझ्या पाठीवरती खंबीरपणे हात आशीर्वाद दिला आहे, ते माझे मित्र नितीनजी घोसाळकर साहेब. त्यांची ताकद, त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांचा संपूर्ण परिवार माझ्या नक्कीच खंबीरपणे पाठीशी उभा आहे. कामगार क्षेत्रामध्ये काम करतो, जवळजवळ शिवस्वराज्य जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून 5 ते 10 हजार कामगार या आमच्या आजच्या सभासद, अधिकृत सभासद आहेत आणि हे अधिकृत सभासद की 5,000 कामगारांना न्याय देण्याचं काम केलंय. गोरगरिबांना सेवा करण्यासाठी बसलो आहे. जवळजवळ 6 वाजल्यापासून इथे 7:30 7:45 व्हायला लागली. आपण सगळेजण इथे उपस्थित आहात आणि आजचा हा कार्यक्रमाची शोभा वाढवत आहे. माझे मित्र पत्रकार बालचंद्र होलमजी इथे उपस्थित राहिले. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने माझी प्रत्येक माहिती, प्रत्येक न्यूज त्यांनी स्वतःच्या पेपरला कुठल्याही पद्धतीने पैशाची अपेक्षा केली नाही आणि खरं बातमी म्हटली कुठल्याही मानधनाची अपेक्षा न करता ते लावत असतात. त्यांचा मी शतशः ऋणी आहे, शतशः आभारी आहे. आणि ज्यांना स्वतः हिंदू म्हणून पूर्ण नालासोपाऱ्यामध्ये पोलिसांच्या केसेस घेण्याचं ज्यांनी काम केलं, असे माझे मित्र रिअल क्षेत्रातील संदीपजी चौरसिया हे सुद्धा माझ्या पाठीशी भावाप्रमाणे उभे असतात. त्यांचाही माझ्या पाठीशी उभं राहण्यामध्ये फार मोठा वेगळा असा हातखंडा आहे. आपण सगळेजण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मला मदत करत आलात. मी नक्कीच तुम्हाला सांगू इच्छितो की बा येणारा काळ फार वेगळ्या पद्धतीचा दिशा जाणार आहे. नालासोपारा शहर, वसई विरार शहर फार झपाट्याने लोकसंख्या वाढली आहे. आता सगळ्यांना बोलले की पुढे भावी नगरसेवक वगैरे या सगळ्या गोष्टी ठीक आहे, येणारा काळ ठरवेल. आपण जर सगळेजण त्या ताकदीने उभे राहिलात, बहुजन विकास आघाडी हा माझा मित्रपक्ष आहेच आमचा आणि त्याच पद्धतीने आता उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये प्रवेश केलेला आहे. 100% तुमच्या आशीर्वादाने शिवसेना भवनापर्यंत आपलं नगरसेवक तिकीट घेण्यासाठी आपण सगळेजण पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आपण नक्कीच तिकीट मिळवून घेऊन येऊया. ज्या दिवशी तिकीट मिळेल त्या दिवशी आपण विजयाची मिरवणूक काढू, हा तुम्हाला शब्द देतो. आणि आपण इथे व्यासपीठासाठी उपस्थित राहिलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवलात. कृष्ण सावंत असतील आणि सर्व व्यासपीठावरतील माझे मित्र विनीत तिवारीजी असतील, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की आपण ह्या कार्यक्रमाला, एक लहान भावाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि सर्वांनी आपला अमूल्य वेळ खर्च करून आलात. तुमची कोणती याच्या पुढची जबाबदारी असेल, मी पक्ष पाहणार नाहीये, माणूस पाहणारा व्यक्ती आहे. प्रत्येकाला पुढे घेऊन जायचं आहे. कुठलंही क्षेत्र असू दे, आपण आवाज द्या, आपण तुमच्यावर नक्कीच आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान समालोचक केला आमच्या अमित निजामपूर सरांनी. खूप चांगला उल्लेख केला सरांचा, त्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचं. तसेच आमचे विरारचे चेअरमॅन हितेश पाटील सर उपस्थित आहेत. त्यांच्याकडून तुमचा पब्लिक डिमांड आहे सर की तुमच्याकडून दोन शब्द यायला पाहिजे आणि त्या बेसवरती तुम्हाला माईक घेऊन आज एक शुभकामनाएं द्यायला लागेल सरांना.
संजय साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद सर, आप यहाँ पर मान्यवर उपस्थित हुए और संजय सर की शुभकामनाएं दिया जन्मदिन के लिए. धन्यवाद विरार कमेटी के लिए, धन्यवाद, thank you so much. उसी तरह रियल्टर सोशल वेलफेयर एसोसिएशन की क्रिकेट एसोसिएशन के चेयरमैन और कमेटी मेंबर यहाँ पर उपस्थित है. कमेटी सर, खाली स्पोर्ट्स कमेटी. राजू भाई इतने अच्छे हैं राजेश रजानी सर कि वो सबको साथ में लेके चलते हैं. वेलफेयर एसोसिएशन का बहुत बड़ा योगदान है. आज युवाओं को जो जोश और जो एक प्लेटफॉर्म दिया है क्रिकेट में, स्पोर्ट्स में, उसमें राजू भाई का बहुत बड़ा योगदान है. राजू भाई को मैं रिक्वेस्ट करूंगा जन्मदिन की शुभकामनाएं दें.
हॅपी बर्थडे संजय भाई.
पडवळ साहेबांबद्दल एक थोडंसं बोलणं राहून गेलं. त्यांना इकडे तर सर्व ओळखतात, म्हणजे असोसिएशन म्हणा. त्यांनी गावी, म्हणजे त्यांचं गाव गुहागर आणि त्यांचे भाऊ प्रदीप हे जरा माझ्याशी जास्त कॉन्टॅक्टमध्ये असतात. तर त्यांनी त्यांच्या गावी त्यांनी एक मोठी गोष्ट केली, म्हणजे गावच्या ठिकाणी दारूबंदी केली. आपण इकडच्या लोकांना समजवू शकतो, पण गावच्या लोकांना समजवणं फार कठीण आहे. आणि त्याच्या दारूबंदी म्हणजे हा विषय मोठा आहे. पण त्यांनी सांगितलं की आम्ही गावात दारूबंदी केलेली आहे. ही खरोखर मोठी गोष्ट आहे. यासाठी किती मिटिंग झाले असतील, किती लोकांना समजावायला लागलं असेल. तिथे शिवसेनेचे नेते भास्कर जाधव आहेत, आमदार आहेत ना ते, तर त्यांच्याबरोबर असून त्यांनी गावच्या लोकांना समजून आणि गावामध्ये त्यांनी दारूबंदी केली. हा एक खूप मोठं यश आहे म्हणजे त्या गावच्यासाठी. त्यामुळे त्या गावचे कितीतरी मुलं म्हणजे चांगल्या मार्गाला लागले असतील आणि त्यांच्या आईवडिलांचे धन्यवाद पडवळ साहेबांना भेटले असतील. परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हमारे संदीप चौरसिया सर को.
और हमारे प्रभु श्री राम के सच्चे भक्त, जिन्होंने, आप उनका फेसबुक पेज देखिए या उनका स्टेटस देखिए, हमेशा भगवान श्री राम के भक्ति में हमेशा छाए रहते हैं। जोरदार तालियां, जय श्री राम, हर हर। संदीप शांति करूंगा कि उनके लिए दो शब्द व्यक्त करें। रियल्टर सोशल वेलफेयर एसोसिएशन संस्थापक अध्यक्ष संजय
सर, और काफी अच्छा लगता है कि सतीश सर ने कम से कम मेरा कारोबार संभाल लिया है, थोड़ा लोड कम हुआ, नहीं तो और पहले भाग के आना पड़ता था। संजय पडवल सर, इनके बारे में जितना कहे उतना कम है, क्योंकि मैं तो इनको अपना गुरु मानता हूँ, चाहे वो रियल एस्टेट का काम हो, चाहे पॉलिटिक्स हो, चाहे यूनियन का काम हो, और हर जगह सबसे पहले खड़े होकर अगर कोई भी प्रपोजल मेरा हो या सतीश सर का हो, तो उसमें इनका हमेशा सहयोग रहता ही रहता है कि तुम दोनों ने बोला है तो काम करके ले लो। चाहे वो कोविड के समय लोगों को राशन देने का हो, चाहे कोल्हापुर त्रासदी के समय यहाँ पर वहाँ लोगों को राशन भेजने का काम हो, चाहे किसी का एक्सीडेंट हो जाए, चाहे किसी का डेथ हो जाए, तो उसमें जो भी कंट्रीब्यूशन लेना देना संस्था की तरफ से या एसोसिएशन की तरफ से रहता है, तो जब भी प्रपोजल डाला जाता है इनकी तरफ से वो चीज़ को गो अहेड, बस उसके अलावा बाकी दूसरा कुछ नहीं। क्योंकि इनको भी पता है कि संस्था के हर एक चीज़ों के लिए एक एक रुपए का जो हिसाब किताब, आप लोगों का जो पैसा है उसको कहीं भी नाजायज़ नहीं जाने देना है, तो हर तरफ से इनका सपोर्ट रहता है। जैसा कि हमारे प्यारे भाई अभी यहाँ से बोल के गए कि इन्होंने गांव में दारूबंदी की है, चिंता मत कीजिए, अपने यहाँ नहीं होने वाला है। You enjoy. Thank you sir, जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं।
शुभेच्छाएं दें संतोष देरुकर जी, जोरदार तालियां। मैंने पहले ही आपको शुरुआत में बोला था, तालियां बजनी चाहिए हमेशा। मौसम ठंडा है तो गर्म करने का जवाबदारी आप लोग की है। बुके देके स्वागत करें। काफी अच्छा योगदान रहा है हमारे पालघर डिस्ट्रिक्ट और वसई विरार नालासोपारा में जो प्रोजेक्ट्स उन्होंने अच्छे सेलिंग किए हैं। सर, मैं आपको रिक्वेस्ट करूंगा की आज वाढदिवसाच्या दिवशी सरांना दोन शब्द देऊन आज त्यांना थोडंसं गरज आहे तुमचा अनुभव जे काय आहे त्यांच्याबद्दल।
संजय साहेब, आपल्याला जन्मदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा आणि तुमचं जे काही स्वप्न आहे ते 100% यशस्वी व्हावे हीच परमेश्वराकडे प्रार्थना माझी. तुम्हाला गेल्या 15 वर्षापासून आपण एकत्र आहोत आणि खूप जवळून तुम्हाला पाहिलेलं आहे, तुमचं नेतृत्व पाहिलेलं आहे आणि तुम्ही नेहमीच प्रेरणादायी राहिलेले आहेत, है ना. आपण कशी सुरुवात केलेली आहे एका सोसायटीच्या माध्यमातून वेलफेअर, सोशल वेलफेअर आपण हां संस्था तयार केली, त्यानंतर जी सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला जसं बघतो आम्ही, तर मला पण नेहमी असंच वाटतं की आपण पण अशा पद्धतीने या समाजाला काहीतरी योगदान द्यावं. तर नक्की मी तुमच्याकडून प्रेरणा घेऊन काहीतरी आपल्या असोसिएशनसाठी काहीतरी करायचं, हे मी कुठेतरी माझं योगदान पुढे राहीलच, है ना. आणि पुन्हा एकदा तुमच्या वाढदिवसाला भरभरून शुभेच्छा.
ते पण इथे उपस्थित आहेत, तर प्लीज त्यांना पण रिक्वेस्ट करतो व्यासपीठावरचं यायचं आहे तुम्हाला आणि सरांना शुभेच्छा द्यायची आहे. जोरदार टाळ्या, टाळ्या वाजवत राहायची आहे. ठीक आहे, आवाज. तालियां बजनी चाहिए हमेशा, तालियां रुकनी नहीं चाहिए. अगर रियल्टर सोशल वेलफेयर एसोसिएशन के कोई मान्यवर रह गए हैं या उनका मान सम्मान नहीं हुआ तो मैं तहे दिल से उनसे माफ़ी चाहता हूं. अगर कोई रह गए, किसी को दो शब्द बोलना है तो प्लीज़ स्टेज पे आके आप बोल सकते हैं दो शब्द. अगर कोई भी मान्यवर realtor social welfare association member के रह गए हैं तो उनसे मैं निवेदन करूंगा कि यहाँ आके दो शब्द बोलें. और हमारे रियल्टर सोशल वेलफेयर एसोसिएशन के मान्यवर हमारे press media reporter Holam sir, Bhalchandra Holam sir को मैं रिक्वेस्ट करता हूं कि यहाँ मान्यवर आए और हमारे मान्यवर संजय रमेश पडवल जी का स्वागत करें. जोरदार टाळ्या. भालचंद्र होलम आमचे रिअल्टर सोशल वेलफेअर असोसिएशनचे प्रेस रिपोर्टर, ज्यांनी आम्हाला एक प्रेस मीडियापर्यंत घेऊन जाण्यामध्ये खूप मोठा महत्व आणि एक खारीचा वाटा उचललेला आहे. जोरदार टाळ्या भालचंद्र होलम साहेबांसाठी. तालियां बजनी चाहिए भाई, हमारे प्रेस मीडिया है, अगर तालियां नहीं बजाएंगे तो कल सुबह न्यूज़पेपर में आ जाएगा सब.
सर्वांना प्रथम इथे जमलेल्या सर्वांनी वेळात वेळ काढून आणल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
आज आपले जे श्री संजय पडवळ साहेब, आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि त्यांना काय ॲक्च्युली जेवढं सांगू तेवढं कमीच आहे, कारण आपल्याला प्रत्येक वेळेला आम्हाला ते मार्गदर्शन करतात आणि याच्या पुढेही ते करतच राहणार. आज गेले 10 वर्ष आज ॲक्च्युली रिअल इस्टेटमध्ये मला काहीच माहिती नव्हतं, गच म माहिती नव्हतं, पण आज त्यांच्या इथे मी कमीत कमी एक वर्ष तरी काम केलं. आज त्यांच्याच माध्यमातून मी आज एवढ्या उंच स्तरावर आलेलो आहे. म्हणजे उंच म्हणजे तेवढं त्याच्यावर याच्यावरती नाही गेलेलं आहे. जे काय त्यांचं आज मार्गदर्शन आहे असंच आम्हाला सर्वांना लाभो, आम्हाला आणि आमच्या पूर्ण रिअल्टर्स टीमला. ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि तसेच आमचे लाडके आणि प्रेस रिपोर्टर बालचंद्र होलम साहेबांना मी निवेदन करतो की सरांच्या वाढदिवसाशी दोन शब्द व्यक्त करा.
नमस्कार. माझे प्रिय मित्र, वेलफेअर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बघणारे भावी नगरसेवक संजय पडवळ साहेबांना आई जीवदानी चरणी प्रार्थना करतो की लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की वसई विरार नालासोपारा हे झपाट्याने जे आज शहर वाढलं आहे, याच्यात खरं मोठं जे योगदान आहे ते रिएटल सोशल वेलफेअर असोसिएशनचं आहे. कारण असं एक असोसिएशन आहे की फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम ह्या माध्यमातून जास्तीत जास्त कुठच्याही बिल्डरचे प्रोजेक्ट अखंड कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम रिएटल सोशल वेलफेअर असोसिएशनने केलं आहे आणि त्याच्यामुळेच ह्या वसई विरारचं ग्रोथ वाढलेलं आहे. आणि आपण सर्वांना एक छोटंसं स्वप्नातलं त्यांच्या जे घर पाहिजे होतं ते आता आपण देऊ शकलो आहोत. आणि काही येणाऱ्या काळावर ह्या वसई विरारवरती जे काही प्रोजेक्ट डेव्हलप होणार आहे त्यात फार मोठा हा रिएटल सोशल वेलफेअर असोसिएशनचा भाग असेल. जास्त आज काय बोलणार नाही, पण लवकरच वसई विरार शहर महानगरपालिकेची एक इलेक्शन आलेलं आहे आणि आत्ताच आपल्या पडवळ साहेबांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांचे खंदे समर्थक आणि ज्यांच्यासाठी ते आवर्जून काम करतात असे भास्कर जाधव हे त्यांच्या पाठीशी आहेत. म्हणून मी तुम्हाला नक्कीच सांगतो, इलेक्शनमध्ये 99% हा विजय आपला आहे, 1% तुम्हाला फक्त उभं राहायचं आहे. त्यामुळे भावी नगरसेवकांचा यापुढे सत्कार करण्यासाठी आपण नक्कीच इथे जमू, पण ह्या वाढदिवसासाठी सर्वांच्या वतीने परत एकदा सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद होलम साहेब, धन्यवाद राकेश लाड सर. तसेच आमचे इथे उपस्थित आहेत आपले मान्यवर सत्यवान कमलाकर सर, त्यांना पण मी रिक्वेस्ट करतो. एक स्पोर्ट्समॅन, एक अशा वयामध्ये आपल्या स्पोर्ट्समध्ये.
धन्यवाद. लाटे सर, दोन शब्द बोलणार तुम्ही? रुपेश सर गंभरे, तारकेश्वर मौर्य जी, आप यहाँ पर आ जाए और जो भी मान्यवर आ रहे हैं उनका थोड़ा सा झालेला आहे. त्यांना निवेदन करतो की पुढचा कार्यक्रमचा समालोचक तुम्हाला करायचा आहे आणि ह्या कार्यक्रमला कसं अजून
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.